आज मी पारंपरिक पद्धतीने रवळी तयार करणार आहे. त्याच्यामध्ये नाचणी, ज्वारी, बाजरी, वरी असं मिलेटचा वापर करून मस्त खूप छान अशी रवळी तयार करणार आहे. ही अलिबाग येथे लायन्स क्लबची स्पर्धा होती, तिथे मी ही रवळी बनवलेली पारंपरिक पद्धतीने आणि म्हणून मी तुमच्यासोबत आज ही शेअर करणार आहे. आणि मस्त अशी खूप छान दिसायला सुंदर दिसते डिश, तशी चवीला सुद्धा अगदी पौष्टिक आहे. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका, कारण का रेसिपी तयार करायला भरपूर वेळ जातो. बघायला 10-15 मिनटात तुम्ही बघता, पण तयार होण्यासाठी अगदी 3-4 तास जातात एक रेसिपी व्हायला. अशी खूप छान अशी पौष्टिक अशी ही रवळी तयार करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपल्या भारतीय परंपरेत फार पूर्वीपासून परंपरेनुसार चालत आलेला एक पदार्थ म्हणजे रवळी. आणि ही रवळी खास करून दिवाळीमध्ये तयार केली जाते आणि ही तांदूळ वापरून रवळी तयार केली जाते. पण आज मी नाचणी, ज्वारी, बाजरी असे 4 मिलेटचे प्रकार घेतलेले आहेत आणि त्याच्यापासून ही रवळी तयार करणार आहे. खूप अशी पौष्टिक आहे. आणि ही रवळी आता दिवाळी नाही, पण आताच मी का बनवली ह्याच्यामागे एक कारण आहे, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. अलिबाग येथे लायन्स क्लब हे नावाजलेलं क्लब्स आहे आणि तिथे पाककला स्पर्धा आयोजित केल्या होत्या लायन्स क्लबने. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात स्पर्धक आले होते आणि तेथे मी हा पदार्थ बनवला होता रवळीचा. आणि हा पदार्थ हा बक्षीस पात्र ठरलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मला बक्षीस मिळालेलं आहे. आणि ह्या पदार्थाची चव प्रत्येकाने चाखली, खूप प्रचंड आवडली. एवढी खूप छान अशी ही रवळी झालेली होती. आणि आज मी म्हणून मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करण्याचं ठरवलेलं आहे, म्हणून आज ही रेसिपी टाकणार आहे. आणि ही रेसिपी स्किप न करताना बघा, कारण का मोठी होणार आहे आणि ह्याच्यामध्ये कसं काय काय प्रोसेस केलेली आहे ती मी स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहेच. पण जर तुमची जर एखादा पार्ट जर स्किप झाला आणि मग जर व्यवस्थित झाली नाही तर म्हणून तुमचा पदार्थ बिघडू नये म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. असं खूप छान अशी ही रवळी आहे आणि जशी मी तिथे बनवलेली, डेकोरेट केलेला, तसंच ह्या रेसिपीमध्ये सुद्धा बनवलेली आहे आणि अतिशय पौष्टिक आहे. याचा केकसुद्धा मुलांना तुम्ही करू शकता, इतकी ही पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी 4 प्रकारचे मिलेट्स घेतलेले आहेत, भरड धान्य. आता ज्वारी, बाजरी, नाचणी आणि वरी हे सगळे धान्य आहेत. ते पहिल्यांदा मी स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत आणि गाळणीने गाळून घ्यायचे आणि एका कॉटनच्या कपड्यावर अंथरून घ्यायचे आहेत. मग सगळं पाणी आहे ते शोषून घेतं आणि असे कोरडे झालेले आहेत. ह्याच्यामध्ये ओलावा आहेच, पण असे कोरडे झालेले आहेत. आणि हे धुवायचे का असतात, त्याच्यात माती वगैरे असते म्हणून मी धुवून घेतलेले आहेत. आता हे सगळे धान्य आहेत ते भाजून घेणार आहे पहिल्यांदा. आणि हे 4 प्रकारचे धान्य आहेत ते समप्रमाणात घ्यायचे, सारखेच घ्यायचे आहेत. ह्या वाटीच्या मेजरने मी घेतलेले आहे प्रत्येक एक एक वाटी. तुम्ही कोणताही मेजर घेतलात पण चारही प्रकार एकाच मेजरने एकाच मापाने मोजून मग ते घ्यायचे आहेत, हे लक्षात ठेवा. तर भाजून घेणार आहे. पहिल्यांदा ज्वारी भाजून घेणार आहे आणि गॅसचा फ्लेम मीडियम फास्ट करायचा आहे आणि पूर्ण भाजेपर्यंत जरा ढवळत राहायचं आहे. ज्वारी आहे ती भाजून झालेली आहे, आता काढून घेते मी. आता बाजरी आहे ती भाजून घेणार आहे. आता बाजरी सुद्धा भाजून झालेली आहे, मी काढून घेते. बाजरी भाजल्यानंतर अशी छान फुलते, कारण का भिजून घेतलेली आहे म्हणून. नाचणी आहे ती सुद्धा भाजून घेणार आहे. नाचणी पण भाजून झालेली आहे, आता काढून घेणार आहे. तर वरी आहे ती भाजून घ्यायची आहे. वरी सुद्धा भाजून झालेली आहे, आता काढून घेते. आता चारही धान्य हे भाजून झालेले आहेत. आता थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करणार आहे. आता थंड 5-10 मिनिटं लागतात थंड होण्यासाठी. आता थंड करून घेते. आता हे मिश्रण आहे ते थंड झालेले आहेत सगळे कडधान्य. आता मिक्सरला बारीक करणार आहे. मिक्सरला बारीक करताना मिक्सर ऑन ऑफ करूनच बारीक करायचं आहे. ही अगदी ह्या रेसिपीमधली महत्त्वाची टिप्स आहे, कारण का जर तुम्ही सतत मिक्सर चालू ठेवलात आणि एकदम बारीक जर हे झालं सगळं धान्य तर मग ती रवळी आहे ती व्यवस्थित होत नाही. जसा बारीक रवा असतो तसंच हे दळून घ्यायचं आहे, म्हणून मिक्सर ऑन ऑफ करूनच दळून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घेते आणि तुमच्याकडे जर जातण असेल तर जात्यावर सुद्धा हे बारीक केलं तरी चालेल. तर हे मिक्सरला बारीक करताना सगळं एकत्र बारीक करून घ्यायचं आहे.
आता हे मिक्सरला बारीक झालेले आहेत. आता मिक्सरला बारीक करताना ऑन ऑफ करूनच बारीक करायचे आणि सतत मिक्सर लावायचं नाही, बंद करून पुन्हा सगळं ढवळून असं घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्सर लावायचं आहे. असं हे रवाळ असं झालेलं आहे, तरीसुद्धा मी चाळणीने चाळून घेणार आहे. आता इथे मी चाळण घेतलेली आहे, जी पुरण वगैरे आपण बारीक करतो ती, त्याच्यामध्ये चाळून घेणार आहे. काही जास्त भरड राहतात. आता चाळून घेतलेलं आहे, तर आता हे जास्तच भरड आहे, तर पुन्हा मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता हे एकदम परफेक्ट झालेलं आहे, जसा बारीक रवा असतो तसं भरड जरा रवाळ. तर हे मिश्रण 1 कप झालेलं आहे. आता ह्याच मेजरने पाणी घ्यायचं आहे, पाण्याचं प्रमाण. तर मग इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे मिक्सरला बारीक करून आणि गाळणीने गाळून असं त्याचं दूध काढून घेतलेलं आहे ओल्या नारळाचं, इथे 1 वाटी. आणि स्ट्रॉबेरी घेतलेली आहे, 4-5 स्ट्रॉबेरी घेतली आणि ते मिक्सरला बारीक केलेली स्ट्रॉबेरी असं क्रश तयार केलेला आहे स्ट्रॉबेरीचा. आता रवळी तयार करण्यासाठी एका पातेल्यामध्ये घेणार आहे मी. तर ह्या पातेल्यामध्ये मी रवळी तयार करणार आहे. तर आता 1 कप म्हणजे जवळजवळ 250 मिली हे आहे जी भरड धान्याची, आणि त्याच मेजरने दुप्पट घ्यायचं आहे. एक कप सगळं मिश्रण घेतलं तर दुप्पट पाणी घ्यायचं आहे. म्हणजे पाणी म्हणजे मी ते नारळाचं दूध आणि स्ट्रॉबेरी बारीक केलेली आहे ते घेणार आहे ह्याच मेजरने. आता इथे नारळाचं दूध, त्याच्यामध्येच मी स्ट्रॉबेरी मिक्स करते. हे 1 कप झालेलं आहे आणि 1 कप पाणी घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये हे साधं पाणी घातलेलं आहे 1 कप. लक्षात ठेवायचं, पीठ ज्या मेजरने तुम्ही घ्याल त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. म्हणजे नारळाचं दूध, स्ट्रॉबेरी बारीक करून आणि मग पाणी असं मिक्स करून दुप्पट झालं पाहिजे प्रमाण, एवढं लक्षात ठेवा. 1 कप पीठ असेल तर त्याच्या दुप्पट पाणी. आता हे मिक्स करून घेणार आहे. आता 1 कप ते हे झालेलं होतं पीठ, तर पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ पावडरचं घेतलेलं आहे मी.
आणि इथे 1 चमच चारोळी, 1 मोठा चमचा तीळ, काजू बारीक करून घेतलेले आहेत, थोडेसे बदाम ते पण एकदम बारीक करून घ्यायचे आणि स्ट्रॉबेरी बारीक केलेली आहे, तरीसुद्धा मी स्ट्रॉबेरीचे असे थोडे तुकडे टाकणार आहे ह्याच्यामध्ये. खजूर घेतलेला आहे अर्धा वाटी. एकदम छान पौष्टिक अशी ही रवळी तयार होते. तर जरा मिक्स करून घ्यायची. 1 चमचा साजूक तूप, थोडं चवीनुसार थोडंसं मीठ, अगदी थोडंसं घालायचं आहे. थोडीशी वेलची आणि थोडंसं जायफळ. आता मी गॅसवर ठेवून देणार आहे. हे जरा ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. याची गुठळी वगैरे झाली नाही पाहिजे पिठाची, म्हणून गॅसवर ठेवायचं नाही. पहिलं सगळं साहित्य आहे ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, नंतरच मग गॅसवर ठेवून द्यायचं आहे. तर पूर्ण ढवळून घेते, म्हणजे गुठळी व्हायला नको पिठाची. आता गॅसवर ठेवून दिलेला आहे. सध्या गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे आणि थोडंसं सतत ढवळत राहायचं आहे. आणि मी एका साईडला तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी, नंतर खाली तवा ठेवणार आहे. आता मी हे ढवळून ढवळून घेतलेलं आहे, सतत ढवळत राहायचं आहे. घट्ट झाल्यानंतर मग गॅसचा फ्लेम स्लो करणार आहे, तोपर्यंत सतत असं ढवळत राहायचं आहे. आता पाणी आहे ते सगळं आटून गेलेलं आहे, गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे. तर स्लो फ्लेमवर ठेवून द्यायची रवळी. तर इथे मी तवा घेतलेला आहे आणि हा तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर पातेलं ठेवून देणार आहे. आता झाकण ठेवून दिलेलं आहे आणि 15 ते 20 मिनटं असं झाकण ठेवून द्यायचं. नंतर मग 15 ते 20 मिनिटांनी चेक करून बघणार आहे. आता 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. मी चेक करून बघते रवळी तयार झाली की नाही ते. मी असं हे वजन ठेवलेलं होतं त्याच्यावर वाफ साठून राहण्यासाठी, तर चेक करून बघायचं. इथे टूथपिक घेतलेली आहे, ही अजून क्लिअर येत नाही, मध्ये व्हायचं आहे, साईडला झालेली आहे. तर आता पुन्हा झाकण ठेवून देणार आहे, वजन वगैरे ठेवून द्यायचं नाही. पुन्हा 5-10 मिनिटात तयार होते. तोपर्यंत मी आता स्ट्रॉबेरी क्रश तयार करणार आहे वरून डेकोरेशनसाठी.
आता इथे मी स्ट्रॉबेरी क्रश तयार करणार आहे. अर्धा वाटी स्ट्रॉबेरी ज्यूस घेतलेला आहे, मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. 2-3 स्ट्रॉबेरी घेतली आणि पाणी वगैरे घालायचं नाही, असंच बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. आणि त्याच्यामध्ये 1 चमच साखर घालून घेणार आहे आणि जरा घट्ट होईपर्यंत ढवळून घ्यायचं. छान असं घट्ट क्रश झाला पाहिजे स्ट्रॉबेरीचा. तर स्ट्रॉबेरी क्रश आहे तो तयार झालेला आहे, थोडं घट्ट झालेलं आहे हे मिश्रण. आता मी गॅस बंद करून घेते. आता रवळी तयार झाली काय चेक करून बघायची. इथे टूथपिक घेतलेली आहे. टूथपिक जर क्लिअर आली तर मग ही रवळी झालेली आहे. आता इथे टूथपिक आहे ती क्लिअर आलेली आहे, रवळी तयार झालेली आहे. पण रवळी तयार व्हायला थोडा वेळ लागतो, 1 तास पूर्ण लागतोच लागतो, 1 तासपेक्षा सुद्धा जास्त लागतो. तुमच्यावर आहे किती प्रमाणात तुमचं साहित्य आहे तेवढा वेळ लागतो ह्याला. पण ही अशी पौष्टिक अशी पारंपरिक पद्धतीने आता रवळी तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर आपोआप हिच्या कडा अशा सुटतात आणि अशी केकसारखी पडते. आता मी थंड करून घेणार आहे. ही रवळी आहे ती सगळ्या बाजूने आता थंड झाल्यानंतर सुटलेली आहे आणि एकदम सुटत नाही. मग खाली काय करायचं, जरा असं कालता घ्यायचं आहे आणि असं हे केल्यानंतर बरोबर निघते. मग केकसारखी काढून घ्यायची आहे दुसऱ्या डिशमध्ये. आता मी काढून घेते. आता काय करायचं आहे, ही डिश घ्यायची आणि अशी डिशवर ठेवायचं आणि उलट करून घ्यायचं आहे आणि जरा वरून असं ठोका मारायचा, मग आपोआप सुटेल. पूर्ण अशी केकसारखी झालेली आहे बघा, पूर्ण सुटलेली आहे. आणि आता पुन्हा डिशमध्ये ठेवलेली आहे आणि खाली केळीचं पान घेतलेलं आहे, ते राऊंड शेपमध्ये कापून घेतलेलं आहे. आता वरून मी डेकोरेशन करून घेते जरा. आता इथे मी स्ट्रॉबेरी क्रश लावून घेणार आहे, तो आपण तयार केलेला आहे तो. मस्त असं स्ट्रॉबेरीचं डेकोरेशन केलेलं आहे. खूप सुंदर दिसते ही रवळी. जरी पारंपरिक पद्धतीने असली तरी पण आता स्ट्रॉबेरीचा सीझन आहे म्हणून मी याच्यामध्ये स्ट्रॉबेरी वापरलेली आहे आणि किती सुंदर आणि अप्रतिम दिसते ही डिश, ते तुम्हाला कळलंच असेल. आणि चवीला सुद्धा खूप छान लागते आणि अशी पौष्टिक अशी ही रवळी तयार झालेली आहे. बड्डे वगैरे असेल तरी तुम्ही तयार करू शकता, पण थोडा वेळ लागतो तयार व्हायला. स्लो फ्लेमवर केली तर 1 तास किंवा जास्तसुद्धा लागू शकेल तुम्हाला. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, सुस्त राहा. धन्यवाद.